सो ही अगदी शॉर्ट मध्ये छोटा छान, जर तुम्हाला नॉर्मल शॉर्ट कुर्ती घालायची असेल 550 पासून रेंज आहे. हे स्मॉल सायझेस आणि कधीपर्यंत 38 to 46 regular sizes मध्ये अवेलेबल आहे.
38 to 46.
सो ही 1550 ची रेंज आहे फॉर सेट्स. 1450 1550 ची रेंज आहे नायरा कॉटन मध्ये जर तुम्हाला हवा असेल तर. सो 1250 पासून मोडाल जे कॉटन आहेत, मोडाल कॉटनचे kurtis आहेत ते स्टार्ट होतात. बरं, याच्यात प्लस सायझेस अवेलेबल आहे, ते प्लस पॉइंट आहे. आणि because तो डुअल कलर आणि तो ऑम्ब्रा फील येतो त्याला, त्याचा एक वेगळा लुक येतो. अगेन प्लस सायझेस अवेलेबल आहेत आणि ह्याचा रेंज आहे 3150.
3150.
सो ही 1450 ची रेंज आहे. 3850 हा बाहेर जवळजवळ 7-8 हजाराच्या वरती आहे, पण त्यांच्याकडे तुम्हाला 3850 ला मिळणार आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज कुठे आले, काय एक्सप्लोअर करणार आहे? सो हे बघ, असं एक्सक्लुझिव्ह, युनिक आणि स्पेशल असं लखनवी कुर्तीजचं कलेक्शन आहे. आता तिकडे एकदम स्पेशल स्पेशल पीसेस मिळतात, काहीतरी हटके पीसेस मिळतात असं मला कळलंय. खरंच तिथे हटके पीसेस मिळतात, काही जागा कुठे आहे आणि काय कलेक्शन आहे, काय प्राइस रेंज आहे, चल पाहूयात. तर फायनली आपण रुहीज कलेक्शन मध्ये आलो आहे. तिथे काय मिळतंय, काय ऑप्शन्स आहेत, काय व्हरायटी आहेत ते जाणून घेणार आहोत. पण प्रीती मॅम आहेत माझ्यासोबत, तर कशात पहिले तर तुम्ही?
मस्त.
आणि तुमचं मी खूप खूप ऐकलंय तुमच्याबद्दल आणि मला कळलं होतं की लखनवीचं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पाहायचं असेल तर ते तुमच्याकडे मिळणार. आल्या आल्या मला डोळ्यासमोर फक्त आणि फक्त लखनवी कुर्ते दिसतात. सो थम्स अप आहे की एक्सक्लुझिव्ह कलेक्शन नक्की आहे. आता ते काय आहे, त्याचे व्हरायटीज काय आहेत, ऑप्शन्स काय आहेत, हे सगळं जाणून घेऊया. सो किती वर्ष झाली आहे हे सगळं सुरू करून?
ऍक्च्युली लखनवीमध्ये आम्ही 3 वर्ष झाले काम करतोय. याच्या आधी बरीच वर्ष झाले काम करतोय, पण वेगळ्या व्हरायटीज मध्ये काम. आता स्पेशली लखनवीसाठी ओळखलं जातं मला आणि लोक येतात सुद्धा तेच शोधत की लखनवीमध्ये काय काय व्हरायटी आहे.
लखनवी, क्या बात आहे. मी सुद्धा शोधत शोधतच आले त्यांना, त्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता काय ऑप्शन्स आहेत थेट पाहूया. सो काय रेंज असते जनरली?
सगळ्यात पहिलं तर आपल्याकडे छोट्या साईज म्हणजे ज्या रेग्युलर साईज असतात 38 to 46, त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप व्हरायटीज मिळतात.
खूप ऑप्शन्स आहेत.
म्हणजे खूप म्हणजे खूप ऑप्शन्स, म्हणजे इतके की विचारूच नका की आम्ही कधी कधी आम्हाला कस्टमर म्हणतात की हे काय आहे आम्हाला कळत नाही. म्हणजे तुमचा आलिया म्हणा, नायरा म्हणा, हे सुद्धा लखनवीमध्ये आलेले आहेत.
ओ अच्छा. तर नायरा आणि आपण जे म्हणतो आलिया फॅशन, ही इतकी व्हरायटी आली आहे सध्या मार्केटमध्ये, पण लखनवीमध्ये आली आहे का? तर म्हणजे मला आज पहिल्यांदा I guess बघायला मिळणार आहे, कारण की मी अजून लखनवीमध्ये नायरा कट आणि आलिया कट बघायला मिळालं. सो सी, जसं मी म्हणते तसं की रुहीज कलेक्शन मध्ये एक्सक्लुझिव्ह लखनवी कलेक्शन आहे, त्याची पुष्टी झालेली आहे. आता बघूया काय ऑप्शन्स आहेत.
सगळ्यात सगळ्यात पहिला तर आपण सुरुवातीला नायरा कटच बघूया.
तर सुरुवातीला हा येस, सो झालंय, आपल्याला जे बघायचं होतं तेच आहे.
हा बघा, हा नायरा आहे,
सो येस, आणि नायरा कटची स्पेशालिटी असते की त्याचे जे कट्स आहेत ते थोडे वरना सुरू होतात.
त्याच्यावरच हेवी
म्हणजे आपण जनरली ते कट्स इथनं घेतो आपल्या कुर्त्याचे, पण नायरा कट्स शक्यतो बस लाईनच्या खालीपासून सुरू होतात. सो नायराची ही स्पेशालिटी आहे, त्यामुळे फिटिंग खूप छान दिसतं. म्हणजे तुमची जी तुम्ही स्लीक दिसता, ही त्याची एक स्पेशालिटी आहे.
स्पेशालिटी.
सो हे बघा, जसं आपण म्हणतोय तसं की नायरामध्ये त्यांच्याकडे हे ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही बघितलं तर हा स्लिट ऑलमोस्ट बस लाईनच्या खाली सुरू होणार आहे. हे बघा, इथनं त्याला पॅटर्न आहे. सो काय रेंज आहे याची?
ह्याची 1450 पासून सुरुवात आहे.
1450 पासून सुरुवात आहे.
नायरा कटची जी सुरुवात असते ती सगळी 1450 पासून स्टार्ट होते. ही मलमल मध्ये ज्यांना मोडाल आवडत नाही, लिझी बिझी कॉटन आवडत नाही, त्यांच्यासाठी स्पेशली कॉटन मध्ये.
वा,
ही पण 3D work मध्ये, बॅक साईडला पण वर्क आहे त्याच्या.
हो हो. सो हे खूपच सॉफ्ट आहे ऍक्च्युली, कॉटन आणि प्रिंटेड आहे. हे again as we are saying की हा नायरा कट आहे जर तुम्ही बघितलात तर, आणि खूप सुंदर प्रिंट आहे. मागे सुद्धा खूप छान प्रिंट आहे आणि त्याचा फील आणि लुक अगदी रिच आहे, खूप छान आहे. त्याला असे छान खाली छोटे टॅसल्स आहेत आणि बांधायला साईडला दोऱ्या आहेत. So this also is a very good collection. सध्या अगेन मी म्हणते की समर आलेला आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे कॉटन प्रेफर केलं जातं. ह्याची काय रेंज आहे?
1550.
1550. सो 1400, 1500, 1450, 1550 ची रेंज आहे नायरा कॉटन मध्ये जर तुम्हाला हवा असेल तर.
ही आलिया कट आहे
येस, सो आलिया कटचा आता काय पॅटर्न आहे तर I am sure तुम्हाला सगळ्यांना आता कळलं असेल. सो याची जी बस लाईन आहे ती इकडे त्याला एक वेगळं फिटिंग दिलं जातं आणि ती खाली टेपरिंग असते. सो अगेन ती बस लाईनला खूप सुंदर पद्धतीने ही आलिया पॅटर्न बसतो. सो हे
आणि हा विथ नायरा आहे. हे बघा, आलिया विथ नायरा, असा नायराचा कट पण दिलाय त्याला,
ओके कट पण आहे. Yes, so Alia with Naira आहे आणि खूप सो ह्याचं डिमांड सध्या खूप असेल ना.
खूप आहे.
आणि मग ह्याच्यात कलर व्हेरायटी खूप असतात आणि sizes
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. 7 ते 8 sizes 38 to 48, 40,
48, so 38 to 48 sizes आहेत याच्यामध्ये. त्या आधीच्या याच्यामध्ये पण 30, ओके, त्याच्यात 38 to 46, ह्याच्यात 48 पर्यंत सायझेस आहेत.
38 to 46 त्याच्यामध्ये
आणि याची काय रेंज?
1950.
1950 ची रेंज आहे. सो अगेन फार रिच कलेक्शन आहे, फार सुंदर, ऍक्च्युली खूपच सुंदर कपडा आहे. मी नेहमी क्वालिटी बद्दल बोलत असते. So super quality exclusive collection आहे. हे कलेक्शन तुम्हाला तसं फार बघायला मिळणार नाही आहे. So yes,
त्याच्यानंतर आपल्याकडे रेग्युलर कॉटन असतो जो 600 पासून सुरुवात होतो.
समर मध्ये हा बेस्ट चालतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक प्रिंटेड पण येतो, मलमल पण येतो.
ओके, हे प्लस साईज आहे का थोडी?
मलमल हे नॉर्मली 38 to 46 पण मिळेल आणि 48 to 54 पण मिळेल.
ओके, वा.
साधा कॉटन आहे. याची रेंज 600 पासून स्टार्ट होते आणि प्लस साईजची 780 पासून स्टार्ट होते.
ओके, सो यामध्ये तुम्हाला प्लस सायझेस मिळणार आहेत. अगेन प्लस सायझेस फार इझिली अवेलेबल होत नाही. अनेकींनी मला मेसेज केलाय की मी कुठून माझे प्लस सायझेस घेते. सो मी बऱ्याच ठिकाणी घेते. सो I am sure मी इथना सुद्धा I am gonna try one. पण हे एकदम सुंदर आहे आणि जर तुम्ही बघितलं तर तो रेग्युलर लखनवी पॅटर्न नाही आहे. तुम्ही म्हणाल की अरे अगदी 300-400 पासून मिळतात, पण अगेन त्याचे एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहेत, कॉटन खूप चांगलं आहे आणि यात प्लस सायझेस 780 मध्ये आहेत आणि कलर ऑप्शन्स खूप आहेत, खूप मिळतात.
7 कलर ऑप्शन खूप मिळतात.
सो हे 600 पासून यांच्याकडे रेंज सुरू होते, 38 पासून सायझेस सुरू होतात आणि अगदी याच्यामध्ये तुम्हाला 6XL, 7X,
7XL पर्यंत कॉटन मध्ये मिळून जातो.
वा, सो 7XL पर्यंत कॉटन मध्ये मिळणार आहेत. सो नक्की जर कॉटन मध्ये लखनवी बघत असाल आणि एक्सेल म्हणजे प्लस सायझेस बघत असाल, so you know where to come. So ही सुरुवात आहे रेंज. आता बघूया की अजून काय काय ऑप्शन्स आहेत.
सुरुवात आहे. त्याच्यानंतर प्लस साईज मध्ये दाखवते, कारण शॉर्ट बद्दल मी, स्मॉल साईज बद्दल मी काय बोलू, कारण माझ्याकडे स्मॉल साईज भरपूर ऑप्शन्सच ऑप्शन्स आहेत.
ऑप्शन्स बरेच असतात.
त्याच्यामुळे त्यांनी आमच्या पेजला जरी फॉलो केलं तरी आमच्या पेजवरती त्यांना सगळ्या डिटेल्स मिळतील.
एक्झॅक्ट, तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. सो मी सगळ्या डिटेल्स जाता जाता देणार आहे की नक्की इथे कसं तुम्हाला येऊ शकताय, तुम्ही येऊन घेऊ शकताय, ऑनलाईन घेऊ शकताय, ते सगळे डिटेल्स असणार आहेत. सध्या आपण त्यांच्यात ऑप्शन्स.
हे प्लस साईज मध्ये सेट्स आहेत.
ओ अच्छा,
48 पासून 54 पर्यंत मिळून जातात 2 पीस सेट.
नाईस, वा
ओके, ज्याची रेंज असते 1550 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
वाव, हा कलरच इतका सुंदर आहे, Majja Pink कलर आहे. सो कलर इतका सुंदर आहे आणि त्यात अगेन कॉटन आहे आणि सूट मिळतोय, मोडाल कॉटन आहे.
मोडाल कॉटन आहे हा, मोडाल
सो सॉफ्ट कॉटन आहे अजून, प्लस पॅन्ट साइजेस सुद्धा प्लस साइजेस अवेलेबल आहेत. सो ते खूप कम्फर्टेबल आहे बघा. आणि ह्याची रेंज आहे 1550.
1550 पासून.
सो प्लस साइजेस मध्ये जर लखनवीमध्ये तुम्हाला शक्यतो सेट्स फार कमी ठिकाणी मिळतात, इकडे आल तर तुम्हाला हे सेट्स मिळतील. सो प्लीज, नेहमी मला मेसेजेस येत असतात, मला विचारतात, सो हे एक दुकान आहे, तुम्ही नक्की येऊ शकता.
त्याच्यानंतर ह्या मोडालच्या कुर्ती प्लस साईज मध्ये मिळून जातात 48 पासून 54, 56 पर्यंत.
वा, प्लस सायझेस मध्ये अजून जर ऑप्शन्स हवे आहेत तर मोडाल, मगाशी आपण बघितलं ते बेसिक कॉटन होतं, हे मोडाल आहे, सो बेटर क्वालिटी आहे. ते श्रिंक होतं ते वाला.
हे साधा कॉटन पण हे बघा, दोन्ही एकत्र दाखवा म्हणजे कम्पॅरेटिव्हली कळून जातं.
येस, सो हे आणि
हे श्रिंक कुठलाही नाही होत, कलर नाही जात, श्रिंक नाही होत, डायरेक्ट मशीन वॉश करू शकता तुम्ही.
ओके, सो याचा फील आणि लुक खूप चेंज होतो. जर तुम्ही जवळून पाहिलं तर तुम्हाला कळेल की त्याचा लुक आणि फीलच खूप चेंज होऊन जातो मोडाल आणि नॉर्मल कॉटन मध्ये. प्राइजेस सुद्धा खूप वेरीड आहेत त्यांचे. हे कसं आहे?
1250 पासून स्टार्टिंग.
सो 1250 पासून मोडाल जे कॉटन आहेत, मोडाल कॉटनचे kurtis आहेत ते स्टार्ट होतात. बरं, ह्याच्यात प्लस सायझेस अवेलेबल आहेत, ते प्लस पॉइंट आहे. कलर खूप सुंदर आहे, हाच कलर इतका छान आहे. जर कॅमेरामध्ये I don't know तो किती दिसून येतोय, पण हा छान वाईन कलर मध्ये जाणारा कलर आहे. हे बघा. सो प्लस सायझेस मी मुन्ना मुन्ना का म्हणते, because plus sizes फार इझिली अवेलेबल नसतात, त्यातही कॉटन वेअर.
त्याच्यानंतर बऱ्याच जणांना पार्टी वेअर हवा असतो की क्रेप मध्ये काहीतरी पाहिजे, तर हा प्लस साईज मध्ये आमच्याकडे क्रेप मध्ये याची रेंज आहे 3150 पासून स्टार्ट होते फक्त कुर्ता.
येस. वा. सो हे फक्त कुर्ता आहे. ओके, सो हा क्रेप मध्ये आहे, त्याला एक वेगळी शाईन आहे, ऑम्ब्र फील आहे त्याला, because त्याला डुअल कलर, ऑम्ब्र जो कलर आपण इफेक्ट म्हणतो तसा आहे. 3000 प्लस ची ही रेंज आहे.
त्याच्यामध्ये हा जो आहे हे असे 3D work मध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये जर कोणाला बऱ्याच जण पार्टी वेअर साठी हवा असतो तर त्याला असे मुकेश लावलेले हवे असतात आणि हा जर तुम्ही कम्पॅरेटिव्हली चेक केला तर हा बिना मुकेशवाला.
बरोबर.
हे पहा. सो हे सगळे पार्टी वेअर, ज्यांना प्लस साईज मध्ये पार्टी वेअर लखनवी घालायची असेल त्यांनी हा घ्यायचा.
नक्की. सो ह्याचा फील अगेन खूप छान आहे, त्याला एक शाईन आहे because ते क्रेप मटेरियल आहे. मागे सुद्धा छान डिझाईन आहे जर तुम्ही बघितली तर, आणि because तो डुअल कलर आणि तो ऑम्ब्रा फील येतो त्याला, त्याचा एक वेगळा लुक येतो. अगेन प्लस सायझेस अवेलेबल आहेत आणि ह्याचा रेंज आहे 3150.
3150.
सो ह्याच्यात पण कलर ऑप्शन खूप आहेत.
भरपूर कलर ऑप्शन.
सो बरेच कलर ऑप्शन्स आहेत. सो don't वरी, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला प्रीती मॅम बरेच कलर ऑप्शन्स दाखवतील. हे बघा, अगेन त्या म्हणाल्या तसा सेम ह्याच्यामध्ये पण हे मुकेश म्हणजे हे जे सिक्वेन्स टाइप्स आहेत ते लावलेले आहेत, त्याला एक वेगळा फील येतो. सो आता बरेच फेस्टिवल्स येणार आहेत, फेस्टिवलसाठी तर सुंदर कलेक्शन आहे.
बाकी रेग्युलर मध्ये तर मी नॉर्मली असं फटाफट दाखवते. हे पहा, हे शॉर्ट kurtis आहे, समर साठी बेस्ट कलेक्शन.
येस, ओके, वा. सो याच्यात तुम्हाला प्लस सायझेस नाही मिळणार, हे नॉर्मल सायझेस आहेत 38 to 46 मध्ये.
38 to 46.
हे एक समर साठी परफेक्ट आहे. आणि काय रेंज आहे याची?
याची रेंज जाते ही 1450 ची आहे, ही 1000 पासून स्टार्ट होते.
ओके, सो ही 1450 ची रेंज आहे.
नॉर्मली शॉर्ट कुर्ती ज्या असतात ना ह्या लखनवीमध्ये महाग जातात, म्हणजे तुम्हाला लॉंग कुर्ती परवडतं, पण ऍक्च्युली जे जे फील्स असतात ना हे खूप वेगळे असतात लखनवीचे शॉर्ट कुर्ती
हा, बरोबर. मग लॉंग घेतलेलं परवडतं. येस, हा, लखनवीचे शॉर्ट कुर्ती आणि फार इझिली अवेलेबल नसतात लखनवीचे शॉर्ट kurtis.
नसतात.
सो अगेन हे बघा, लखनवीच्या शॉर्ट kurtis मध्ये पण त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत 1000 मध्ये, आणि हे थोडी हायर रेंज आहे. सो 1000 पासून स्टार्ट आहे शॉर्ट कुर्ती. जर तुम्हाला हवे असेल तर नक्कीच येऊ शकता.
बाकी आमच्याकडे मोडाल मध्ये वगैरे पण भरपूर व्हरायटी आहे. मी ही एक व्हरायटी दाखवते 1350 ची, पण आमच्याकडे असं बघायला गेलं तर 1150 पासून रेंज स्टार्ट होते.
ओके, सो 600 ची रेंज आहे, पुढे तुम्ही घ्याल तसं आहे. 1100 ची रेंज आहे, मध्ये सुद्धा बरेच रेंजेस आहेत. सो तुम्ही तुमच्या रेंजमध्ये इथे येऊन नक्की बघू शकता. हे बघा, ह्याला असं छान Modal print again, त्याची प्रिंट बघा, it is not regular. शक्यतो तुम्ही जर लखनवीमध्ये बघितलं तर एक टिपिकल पॅटर्न असतो प्रिंटचा पण किंवा त्या डिझाईनचा, पण त्यांच्याकडचा प्रत्येक पीस हा वेगळा आहे आणि त्याचा लुक खूप, हा किती सुंदर आहे,
हा डिझायनर पीस आहे. 3850 ह्याची रेंज आहे. हा तुम्ही बुटीक मध्ये घ्यायला गेला तर कमीत कमी 7 ते 8 हजाराच्या रेंज मध्ये मिळणार तुम्हाला.
किती सुंदर आहे तो. तुम्हाला I don't know जर कॅमेरा त्याला तेवढा न्याय देतोय का, पण तो बघूनच इतका सुंदर पीस आहे. तुम्ही घातल्यावर ऍटलिस्ट 5 ते 6 जण तुम्हाला विचारणार आहे की हा कुठून घेतलाय. त्याची design again, how rich it is. Crepe आहे, त्याला खाली पूर्ण साईडला छान अशी डिझाईन आहे. ऑम्ब्र अगेन, मागे पण बघा. 3850 हा बाहेर जवळजवळ 7-8 हजाराच्या वरती आहे, पण त्यांच्याकडे तुम्हाला 3850 ला मिळणार आहे. ह्याच्यात काय सायझेस आहेत?
38 to 46.
38 to 46 आहेत. सो कलर ऑप्शन्स प्रचंड बरेच आहेत. तुम्ही इकडे आलात तर तुम्ही वेडे व्हाल, इतके कलर ऑप्शन्स आहेत, कारण की मी आल्यापासून फक्त त्या kurtis मध्येच वावरते.
सॅटिन मध्ये असं न्यू व्हरायटी आहे ही आमच्याकडे.
वाव,
सॅटिन मध्ये तर kurtis पण मिळतील, पण ही टू पीस मध्ये एक नवीन लुक, जसं की लुंगी स्टाईल म्हणतात ना, तो हा स्टाईल आहे.
हो, हा, क्या बात आहे, हे काहीतरी नवीन आहे
हे सगळं लखनवी मध्ये तुम्हाला युनिक फक्त आमच्याकडेच बघायला मिळेल.
फार. एक्झॅक्टली. सो मी का म्हणते की युनिक कलेक्शन आहे, एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे. सो तुम्हाला कळलंय, हे असे पॅन्ट्स आणि असे kurtis तेही लखनवी मध्ये बघायला फार कमी मिळतात. ह्याची काय रेंज आहे?
4050.
4050. अगेन हे डिझायनर एक्सक्लुझिव्ह पीसेस आहेत. बाहेर हे तुम्हाला खूप महाग मिळतील. हे सॅटिन मध्ये आहे.
शाईन आहे.
शाईन बघा त्याला. अगेन जर तुम्ही ही पॅन्ट पूर्ण बघितलीत व्यवस्थित. आणि ह्याच्यात सायझेस काय आहेत?
38 to 46.
तुम्ही जर प्लस साईज एखाद्या कोणाला यामध्ये असेल तर तुम्ही असं बनवून देता किंवा असं तसं
नाही होत, नाही होत, कारण तसा क्वांटिटी स्टॉक घ्यावा लागतो, <coughs> तेवढा क्वांटिटी पॉसिबल पण होत नाही.
होत नाही. सो येस, स्टँड कॉलर मध्ये 4850 ची रेंज आहे. अप्रतिम कलेक्शन आहे.
आणि ज्यांना प्रिंटेड मध्ये नायरा आवडतो त्यांच्यासाठी हा printed Naira 38 to 48 size मध्ये अवेलेबल.
yes, 38 to 48 size मध्ये अवेलेबल आहे. अगेन त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत सगळ्या साईज मध्ये. ह्याला छान स्लीव्ह वरती पण सुंदर अशी डिझाईन आहे. सो हे बघा, सेम डिझाईन मागेही आहे. त्यामुळे हे डिझाईनमुळे ही जी मी म्हणते की ही टिपिकल नेहमीची लखनवी डिझाईन नाही आहे, म्हणून त्याचं कॉस्टिंग सुद्धा नेहमीच्या लखनवीपेक्षा जरा वेगळं आहे. हे पीसेस एक्सक्लुझिव्ह आहेत, युनिक आहेत, म्हणून त्याचं कलेक्शन तसं आहे आणि त्याचे रेंज तसे आहेत. सो येस,
आणि ही रेग्युलर शॉर्ट कॉटन कुर्ती आहे जी 550 पासून रेंज स्टार्ट आहे.
क्या बात.
सो ही अगदी शॉर्ट मध्ये छोटा छान जर तुम्हाला नॉर्मल शॉर्ट कुर्ती घालायची असेल 550 पासून रेंज आहे. हे स्मॉल सायझेस आणि कधीपर्यंत 38 to 46 regular sizes मध्ये अवेलेबल आहे.
38 to 46.
कलर्सची तुम्हाला इथे आल्यावरती बरेच मिळतील. ऑनलाईन सुद्धा जर तुम्ही त्यांच्याशी बोललात तर बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. याशिवाय हे प्रिंट
हे सेट्स आहेत, प्रिंटेड मध्ये सेट्स मिळतील तुम्हाला लखनवी मध्ये, प्लेन मध्ये सेट्स मिळतील तुम्हाला आमच्याकडे.
ओके, सो हे सेट आहे,
भरपूर व्हरायटी, म्हणजे मी दाखवायला गेले तर तुमचा व्हिडिओ कमी पडेल.
दाखवायला तरी वेळ होईल. सो सेट्स मध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत.
हा,
लखनवी सेट्स आहेत, हे जर तुम्ही पाहिलेत तर. सो लखनवी सेट्सचे ऑप्शन्स फार कमी ठिकाणी मिळतात. याशिवाय फक्त कुर्ती घ्यायची असेल तर तुमच्याकडे लखनवी पॅन्ट सुद्धा मिळतात.
पॅन्ट सुद्धा मिळतात.
सो एक पॅन्ट आपण बघूया. सो ही 1550 ची रेंज आहे फॉर सेट्स.
कोणाकोणाला असे अफगाणी आवडतात पॅन्ट, सो अफगाणी पॅन्ट्स आहे.
हा राईट.
त्याच्यानंतर अशा
आणि ह्याच्यात काय सायझेस आहेत? ह्याच्यात प्लस सायझेस ओके.
48 पर्यंत, ही 48 पर्यंत येते. प्लस साईजच्या पण येतात, वेगळ्या येतात, या रेग्युलर आहेत.
ओके, सो हे स्ट्रेचेबल आहेत.
प्लाझो आपल्याकडे कलर्स मध्ये मिळतील, ब्लॅक कलर, रेड कलर आणि white colour.
ओके, कलर मध्ये पण आहेत. Okay, so black, red आणि व्हाईट मध्ये प्लाझोज आहेत.
आणि
लखनवी प्लाझोज आहेत. अगेन व्हाईट मध्ये इझिली मिळतात, कलर्स मध्ये मिळायला जरा डिफिकल्ट असतं, पण त्यांच्याकडे ते अवेलेबल आहेत. ह्याची काय रेंज आहे?
650 ओनली
सो 650 चे प्लाझोज आहेत. आणि हे पॅन्ट्स
पॅन्ट. ही बघा, ही 950 ची अफगाणी पॅन्ट आणि नॉर्मल पॅन्ट आमच्याकडे 800 पासून स्टार्ट होते, 800 पासून स्ट्रेचेबल असतात, आरामात होऊन जातात.
ही 950. ओके, आणि स्ट्रेचेबल. ओके, हे सो स्ट्रेचेबल आहेत, एकदम कम्फर्टेबल आहे आणि खूप छान. त्याला हे बघा, खाली अशी लखनवी डिझाईन आहे. सो येस
प्लाझोची मी एक व्हरायटी दाखवते. प्लाझो मध्ये भरपूर व्हरायटी आहेत, एवढ्या सगळ्या नाही दाखवू शकणार. हे बघा, ही नॉर्मली 1000 ची प्लाझो आहे, त्याला असं मस्त वर्क आहे आणि इथे पण साईडला असं वर्क आहे.
येस, सो साईडला सुद्धा छान काम केलेलं आहे. ही 1000ची range आहे, पुढे जाते.
आणि 3D वरली जी येते ती 1050 च्या पुढे जाते.
ओके, सो जसं आपण म्हणतोय तसं आपण आलो होतो कुठे तर रुहीज कलेक्शन. ते कुठे आहे तर दादरमध्ये आहे. आता मी तुम्हाला जाता जाता सगळं प्रॉपरली सांगणार आहे. जाता जाता मी तुम्हाला जे सांगते तसं स्टार मॉल हे परफेक्ट लोकेशन आहे जर तुम्हाला इथे यायचं असेल. स्टार मॉल मधून जी गल्ली आत येते, म्हणजे स्टार मॉलला जर तुम्ही तोंड करून उभं राहिलात तर राईटला एक गल्ली आत येते, त्या गल्लीतून आत आला की टुवर्ड्स एंड रुहीज कलेक्शन तुम्हाला मिळेल. ही गणेश पेठ लेन आहे, दादर मधली फार प्रसिद्ध लेन आहे. तुम्हाला अजिबात कुठेही कोणाला फार विचारावं लागणार नाही. मठाच्या आधी एक गल्ली येते, त्याच्या पुढची गल्ली ही आहे. सो रुहीज कलेक्शन दादरमध्ये प्रीती मॅम होत्या आपल्यासोबत आणि त्यांचं कलेक्शन अप्रतिम आहे. अगदी 550 पासून शॉर्ट कुर्ती सुरू होते, 600 पासून नॉर्मल कुर्ती स्टार्ट होते लखनवीची, पण तुम्हाला जर एक्सक्लुझिव्ह युनिक लखनवी कलेक्शन पाहायचं असेल तर प्रीती मॅमकडे या, रुहीज कलेक्शन मध्ये या. ऑनलाईन त्यांच्या पेजला फॉलो करा, त्या लाईव्ह करतात, त्याच्यातही त्यांचा स्टॉक दिसत असतो, तो कितीला आहे तो मिळत असतो. त्यामुळे इथे न येता तुम्हाला ऑनलाईन सुद्धा त्यांच्याकडनं खरेदी करता येणार आहे. बाकी सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये ऍज युजल देणार आहे. आणि येस, सो मला हे कलेक्शन फार आवडलेलं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं मला नक्की सांगा. Preeti ma'am, thank you so much.
Thank you.
Ruhi's collection मध्ये आज आपण आलो होतो. मला कलेक्शन फार आवडलंय. आणि हो, नवीन व्हिडिओ सोबत तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.